हॅलो, तर आज आपण नाश्त्याचा अगदी बेसिक प्रकार बघणार आहोत जो कोणीही करू शकतो. अगदी कितीही घाई गडबड असेल तरी असा हा पाच मिनिटांमध्ये फक्त होणारा नाश्ता आज आपण बघणार आहोत, आणि तेही फक्त एका साहित्यापासून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला सुरुवात करूयात. तर आज आपण बनवतोय तांदळाचं घावण. तर त्यासाठी आहे ना पीठ आपल्याला असं जाडसर दळून आणायचं आहे चक्कीमधून, बारीक पीठ नको आहे आपल्याला. तर इथे हा मी तांदळाचं पीठ दोन कप घेते आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं पातळ बॅटर बनवायचं आहे. जेवढं आपण डोशासाठी बनवतो त्यापेक्षा अगदी पातळ आपल्याला हे घावनसाठी बॅटर बनवायचं आहे. तर हे बघा, जेवढं लागेल तेवढं आपल्याला पाणी थोडं थोडं घालत जायचं आहे. तर इथे बॅटर आपलं मस्त असं मिक्स झालं आहे. तुम्हाला मी पळीने दाखवते किती आपल्याला पातळ पाहिजे ते. हे बघा, ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत चटणी तयार करूयात. तर इथे मी घेतला आहे ओला खोबरा, त्यामध्ये घालून घेतले आहेत दोन मोठे चमच इतकं शेंगदाणे, त्यामध्ये दोन चमच मी इथे दही घेतलं आहे. दहीनंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आवडीनुसार कोथिंबीर. त्यानंतर इथे मी तीन तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. त्यामध्ये घालून घ्यायचा आहे अर्धा चमच जिरा, त्यामध्ये जाईल चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात गरजेनुसार. आणि हे आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. तर ही बघा चटणी आपली इथे तयार झाली आहे. शेंगदाणा घातल्यामुळे चटणीला मस्त असा दाटसरपणा आला आहे. आता आपण पीठ बघूयात. तर हे बघा बॅटर जे आहे ते थोडंसं घट्ट झालं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी वाढवून आपण पुन्हा एकदा त्याची कन्सिस्टन्सी बॅलन्स करूयात. आणि हे बघा इथं परफेक्ट बॅटर आपलं तयार झालं आहे. आता आपण घावण करायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी हा नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे, त्यावरती तेल चांगलं असं ग्रीस करायचं आहे. घावनसाठी तेल थोडं लागतं. तर हे बघा आपलं तेल चांगलं असं इथे ग्रीस करून झालं आहे. आता जे आपण बॅटर बनवून ठेवलं आहे तांदळाच्या पिठाचं, ते आपल्याला चांगलं असं खालून असं हलवून हलवून घ्यायचं आहे, कारण की जो पीठ आहे ना तो पटकन असा खाली बसतो आणि पाणी फक्त वरती राहतो. म्हणून आपल्याला हे तव्यामध्ये घालेपर्यंत व्यवस्थित असं ते हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे आणि आता हे आपल्याला बॅटर पटकन असं मीडियम फ्लेमवरती घालून घ्यायचं आहे. मीडियम किंवा हाय फ्लेम असेल तर आपल्या ज्या घावण्याला जाळी आहे ती छान येते. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे घावण घालून घेतलंय.
तर घावण करण्यासाठी इथे जो मी पॅन वापरला आहे तो थोडा साईजने मोठा आहे, त्यामुळे सगळ्या बाजूने एकसारखी फ्लेम लागण्यासाठी हा मी अशा प्रकारे फिरवून फिरवून तो मी शेकवते आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं एक बाजूने शेकून घ्यायचं आहे. आता मस्त असं शेकला आहे, तुम्ही बघू शकता साईडने कडा त्याचे सुटले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ती बाजू शेकून घेऊयात. दुसऱ्या बाजूने आपण यासाठी शेकवतोय जेणेकरून ते एकमेकांना चिटकून आहेत. तुम्हाला जर का एक बाजूने शेकवायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या बाजूला तेल किंवा तूप वगैरे लावून घेऊ शकता, म्हणजे ते चिटकणार नाहीत. तर हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असे शेकलं गेलं आहे. आपण ते पुन्हा एकदा पलटी करून घेऊया आणि मध्यभागी आता ते फोल्ड करून आपण बाहेर काढून घेऊयात. तर असा हा आपला इथे एक घावण तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता एक घावण घालून झालं की दुसरा घावण घालताना सुद्धा आपल्याला तव्याला तेल व्यवस्थित असा ग्रीस करून घ्यायचा आहे. जसं आपण पहिल्या घावणला लावतो तसंच आपल्या प्रत्येक घावणला हे तेल चांगलं असं ग्रीस करून नंतरच ते घावण घालायचं आहे. तर हे बघा, दोन्ही साईडने शेकवल्यानंतर आपला दुसरा घावणसुद्धा तयार झाला आहे. अशा प्रकारे कोणतीही पूर्वतयारी नसताना झटपट होणारी ही घावणची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील. आणि हा घावण आमच्या बालपणात मी तर साखरेबरोबर खायचे, त्यामुळे लहान मुलांना साखरेबरोबर, हनीबरोबर किंवा गुळाबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. आणि मोठ्यांसाठी ही चटणी सांगितल्याप्रमाणे त्याबरोबरसुद्धा सर्व करू शकता, खूप मस्त टेस्टी लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.